लाडक्या बहिणींना खूप मोठी आनंदाची बातमी. आता सप्टेंबरच्या हप्त्यासोबतच हे दोन लाभ देखील मिळणार आहेत. लाडक्या बहिणींची लॉटरी लागली, आता ॲडव्हान्स पैसे मिळणार. महिनाभराच्या आत पुढच्या दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार आणि एवढेच नाही तर दिवाळीसाठी अतिरिक्त बोनस देखील देण्याची तयारी सरकारची असून सोबत महिलांना बक्षीस म्हणून पुढच्या महिन्याचे हप्ते देखील ॲडव्हान्समध्ये मिळणार आहेत. ज्याप्रमाणे मागच्या वर्षी महिलांना दिवाळी बोनस हा मिळाला होता, नोव्हेंबर महिन्याच्या हप्ता देखील मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्याच्या शासनाकडून ॲडव्हान्समध्ये देण्यात आला होता. अगदी त्याचप्रमाणे यावर्षी देखील दिवाळीच्या मुहूर्तावर, दिवाळीसारख्या सणांच्या मुहूर्तावरती आता दिवाळी बोनस या ठिकाणी महिलांना यंदासुद्धा मिळणार. सोबतच गॅस सिलेंडरचे पैसे देखील तुम्हाला या मुहूर्तावरती देण्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. येणारे 8 दिवस हे लाडक्या बहिणींसाठी खूप आनंदाचे ठरणार आहेत. ही दिवाळी लाडक्या बहिणींना लक्षात राहण्यासारखी असणार आहे, कारण की तुम्हाला या ठिकाणी सप्टेंबरचा हप्ता तर मिळणारच आहे, सोबतच तुम्हाला या ठिकाणी दिवाळी बोनस देखील मिळणार आहे. आणि या ठिकाणी गॅस सिलेंडरचे पैसे ज्या महिलांना मिळाले नसतील किंवा ज्या महिलांना मिळाले असतील त्या महिलांना देखील आता दिवाळीच्या मुहूर्तावरती शासनाकडून देण्याची तयारी सुरू झाली आहे. गॅस सिलेंडरचे पैसे ॲडव्हान्स हप्ते तसेच दिवाळीचा अतिरिक्त बोनस, तर असे एकापेक्षा एक आनंदाचे निर्णय महिलांसाठी घेण्यात आलेले आहेत. आता लाडक्या बहिणींच्या हप्त्याचे पैसे सगळ्यांना मिळतील. तुमचे मागचे पुढचे राहिलेले सर्व हप्ते या ठिकाणी सर्व महिलांना मिळणार आहेत. परंतु दिवाळीचा जो काही बोनस आहे तो अतिरिक्त बोनस लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याव्यतिरिक्त हा बोनस असणार आहे. तर या ठिकाणी आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील दिवाळी बोनस आणि गॅसचे पैसे हे नेमक्या कोणत्या महिलांना मिळणार आहेत, कारण की या ठिकाणी जो काही बोनस आहे तो सगळ्या महिलांना मिळणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गॅसचे पैसे कोणत्या महिलांना मिळणार आहेत, की गॅसचे पैसे दिवाळी निमित्त एक भेट म्हणून मिळणार आहेत, हे देखील सर्व महिलांना मिळणार नाहीत. तर आता तुम्हाला गॅसचे पैसे मिळवायचे असतील तर सोबतच तुम्हाला दिवाळी बोनस मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला कधी जमा होणार आहे आणि तो हप्ता जमा होण्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे जे काही सगळे लाभ शासनाकडून दिले जाणार आहेत ते तुम्हाला मिळू शकतील. अन्यथा तुम्हाला आतापर्यंत पैसे येण्यासाठी जी काही अडचण येत होती, जो काही प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी येत होता तो प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी दिवाळी बोनस आणि सप्टेंबरचा हप्ता घेतेवेळीस यायला नको म्हणून या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाचे काम तुम्हाला करून ठेवावे लागणार आहे आणि ते सुद्धा तुम्हाला जितक्या लवकर होईल तितक्या लवकर करावे लागणार आहे, कारण की दिवाळी तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि हे जे सर्व काही लाभ आहेत ते शासनाकडून आता लवकरच महिलांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. सप्टेंबर महिन्याचा लाभ सोबतच दिवाळीचा अतिरिक्त बोनस आणि गॅसचे पैसे हे सर्व तुमच्या बँक खात्यावरती शासनाकडून जमा केले जाणार आहेत, जेणेकरून लाडक्या बहिणींची दिवाळी या ठिकाणी आनंदाने जाईल. सोबतच दिवाळीचा अतिरिक्त बोनस जो काही बोनस आहे तो बोनस तुम्हाला कशा पद्धतीने मिळवायचा आहे आणि हा बोनस कोणत्या महिलांना मिळणार आहे, त्यासाठी काय करावे लागणार आहे, त्यासाठी तुम्हाला काही अर्ज करावा लागणार आहे का, अशी सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या पैशांबरोबरच या दोन गोष्टी जर तुम्हाला मिळवायच्या असतील, म्हणजेच अतिरिक्त दिवाळी बोनस आणि गॅसचे पैसे हे दोन लाभ जर तुम्हाला मिळवायचे असतील तर व्हिडिओ नक्की लक्षपूर्वक पाहत राहा. राज्यातील लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे पैसे आता दिवाळी निमित्त मिळणार आहेत. अतिरिक्त हा दिवाळी भेट म्हणून मिळणार आहे, त्यामुळे बहिणींची दिवाळी आनंदात जाणार. पण त्याआधी महिलांना एक महत्त्वाचे असे काम देखील करावे लागणार आहे. दिवाळीपूर्वी जे दिवाळीचे एक विशेष बोनस सरकार बहिणींना देणार आहे, त्यासाठी जेवढा लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर महिलांना हे एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. आता दिवाळी बोनस काय आहे तर तुम्हाला जसे माहीतच आहे की ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली त्याचवेळी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची देखील या ठिकाणी घोषणा करण्यात आली होती. तर अन्नपूर्णा योजना ही काय आहे तर मोफत गॅस सिलेंडर देणारी योजना आहे. किती गॅस सिलेंडर मोफत मिळतील तर एका वर्षातून तुम्हाला 3 गॅस सिलेंडर या ठिकाणी मोफत मिळतात. आता हे कोणाला मिळतील? आता 3 गॅस सिलेंडर, एका गॅस सिलेंडरची किंमत ठरली आपण 950 रुपये म्हणजेच 830 रुपये किंवा तर 3 गॅस सिलेंडर हे होतात जवळपास 2500 रुपयांचे, म्हणजेच तुम्हाला 2500 रुपये हा अतिरिक्त बोनस या ठिकाणी दिवाळीनिमित्त मिळणार आहे. असा आता कोणत्या महिलांना हे सिलेंडर मिळतील? अगोदर बऱ्याचशा महिलांना या ठिकाणी सिलेंडरचे पैसे हे मिळालेले आहेत, परंतु बऱ्याचशा महिला या ठिकाणी लाभापासून अजूनही वंचित आहेत. म्हणून या ठिकाणी आता शासनाकडून दिवाळीचा मुहूर्त साधून आता त्या महिलांना अगोदर मिळाले असेल त्यांना देखील आणि त्यांना मिळाला नसेल ज्यांना देखील आता या ठिकाणी 3 गॅस सिलेंडरचे पैसे काही पैसे होतात 2500 रुपये ते दिवाळीच्या मुहूर्तावरती महिलांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. ज्या बँक खात्यात तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील त्याच बँक खात्यात तुम्हाला या ठिकाणी गॅसचे पैसे देखील जमा होणार आहेत. पुरुषांच्या नावावरती गॅस कनेक्शन असेल तर या ठिकाणी लाभ मिळेल का? एका कुटुंबात किती जणांना सिलेंडर मिळतील? तर लक्षात घ्या, एका कुटुंबात एकाच व्यक्तीला या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पुरुषांच्या नावावरती गॅस असेल तर लाभ मिळेल का? तर नाही. पुरुषांच्या नावावरती जर गॅस असेल तर मोफत 3 गॅस सिलेंडरचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. मोफत 2500 रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. मग कोणाला मिळतील? ज्या कुटुंबात महिलेच्या नावावरती गॅस असेल तर त्या कुटुंबाला वर्षाला मोफत 3 गॅस सिलेंडर योजनेचा लाभ हा मिळणार आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही बहिणी लाभ घेतात त्यांच्या नावावरती कुटुंबातील गॅस कनेक्शन जर असेल तर त्यांना या ठिकाणी 100% 3 गॅस सिलेंडरचा लाभ हा मिळणार आहे. ज्या महिलांच्या नावावरती उज्ज्वला गॅस कनेक्शन आहे त्यांना देखील 2500 रुपये अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मिळणार आहेत. तर जर समजा उज्ज्वला गॅस तुमच्याकडे नाही तर आणि इतर गॅस महिलेच्या नावावरती आहे आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर 100% तुम्हाला या ठिकाणी 3 मोफत गॅस सिलेंडर मिळतील. म्हणजेच 2500 रुपये बोनस हा तुम्हाला या ठिकाणी दिवाळीला 100% मिळेल. अशा प्रकारे तुम्हाला मोफत 3 गॅस सिलेंडरच्या स्वरूपात 830 रुपयेप्रमाणे 3 गॅस सिलेंडरचे 2500 रुपये होतात. तर हे तुम्हाला दिवाळी बोनस म्हणून मिळू शकतात. यासाठी अर्ज करायचा आहे का? तर नाही, यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अर्ज करायची गरज नाही, कारण अर्ज तुम्ही या योजनेसाठी ऑलरेडी केलेला आहे. त्यामुळे अर्ज आता करण्याची गरज नाही. अर्ज न करताच तुम्हाला या ठिकाणी 2500 रुपये अतिरिक्त बोनस हा मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता सप्टेंबरच्या हप्त्याचा कालावधी देखील पूर्ण झालेला आहे. तो सप्टेंबर महिन्याचा जो काही 1500 रुपयाचा लाभ आहे तो तर महिलांना मिळणारच आहे, परंतु ज्याप्रमाणे मागच्या वर्षी महिलांना दिवाळीच्या भाऊबीजेसाठी ओवाळणी म्हणून एका महिन्याचा हप्ता महिलांना ॲडव्हान्समध्ये देण्यात आला होता, म्हणजेच महिलांना मागच्या वर्षी दिवाळीपूर्वी एकत्रित 3000 रुपये देण्यात आले होते, जेणेकरून बहिणींची दिवाळी गोड होईल. त्याचप्रमाणे या वर्षी देखील सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा एकत्रित 3000 रुपयांचा लाभ महिलांना मिळू शकतो, कारण आता सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची वेळ तर झालीच आहे आणि ऑक्टोबर महिन्यात दिवाळी आहे, म्हणून या दोन्ही महिन्यांचे हप्ते महिलांना एकत्रित या ठिकाणी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर दिले जाऊ शकतात. आणि हा ऑक्टोबर महिन्याचा जो काही अतिरिक्त हप्ता म्हणजेच या ठिकाणी महिलांना दिवाळी बोनस हा असणार आहे. मागच्या वर्षी देखील मित्रांनो या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यात दिवाळी होती आणि नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता होता तो महिलांना दिवाळी अगोदरच देण्यात आला होता. असे एकत्रित मागच्या वर्षी महिलांना 3000 रुपये ऑक्टोबर महिन्यात देण्यात आले होते. अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी आता ऑक्टोबर महिन्यात दिवाळी आहे, परंतु या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो या ठिकाणी महिलांना मिळालेला नाही. त्यामुळे सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता असे दोन्हीही हप्ते या ठिकाणी महिलांना एकत्रित 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे सर्व लाभ घेण्यासाठी महिलांना नेमके कोणते महत्त्वाचे काम करावे हे करावे लागणार आहे. तर बघा मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र महिलांना वगळण्यासाठी या ठिकाणी शासनाकडून लाडकी बहीण योजनेच्या जेवढ्या पण महिला लाभ घेत आहेत त्या सर्व महिलांना eKYC करण्यासाठी सांगण्यात आलेले होते. त्यामुळे या सर्व महिलांनी आपली eKYC केल्याशिवाय त्यांना कुठल्याही प्रकारची लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळणार नाहीत. म्हणजेच जर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमची eKYC पूर्ण करणे महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल आणि दिवाळी बोनस जर तुम्हाला घ्यायचा असेल, हे दोन्ही लाभ घेण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपली eKYC पूर्ण करणे हे अतिशय महत्त्वाचे असणार आहे. या ठिकाणी शासनाकडून या eKYC करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे, परंतु साईट या ठिकाणी व्यवस्थित चालत नसते. त्यामुळे ज्या वेळेस पण साईट सुरू असेल त्यावेळेस आपली eKYC करून या ठिकाणी आपले काम हे पूर्ण करून घ्यायचे आहे, कारण की या ठिकाणी तुम्हाला कधी कधी ना कधी KYC ही करावीच लागणार आहे. त्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार नाही. परंतु गॅसचे जे पैसे असणार आहेत ते तुम्हाला KYC व्यतिरिक्त देखील मिळणार आहेत. KYC नाही केली तरी देखील गॅसचे पैसे तुम्हाला मिळण्याची अडचण ही येणार नाही. परंतु लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ते मिळण्यासाठी मात्र eKYC करणे या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओ. धन्यवाद.